मी खटाव तालुक्यातला आहे, पण पत्रकार म्हणून महाराष्ट्रावर फिरत असताना राजू शेट्टींच्या बरोबर काम करण्याची संधी मिळाली. अगदी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोतांचा मी पीए होतो. राजू शेट्टींच्या बरोबर काम करताना शेतकऱ्यांच्या प्रती असणारी आस्था हीच या संघटनेमध्ये मला काम करण्याची ऊर्जा देऊन गेली आणि म्हणून मी खटाव तालुक्यामध्ये काम करता करता आज जवळपास चाळीस ते पंचेचाळीस शाखा खटाव तालुक्यामध्ये काम करतायत. वरुडे साहेब आहेत, इथे गणेशराव आहेत, ही सगळी मंडळी आहेत. नानाने माझा सत्कार केला. जरी खरं असलं तरी नाना जेव्हा वडूजमध्ये पाईपलाईन नव्हती तेव्हा नानाने मला एक शेतकरी म्हणून जवळपास सव्वा लाख रुपयाची चार महिने उधार पाईप दिली, म्हणून मी जवळपास आज चाळीस एकर शेती करू शकतो. हे मान्य करावं लागेल. नानाची माझी तोंड ओळख सुद्धा नव्हती, पण नाना ऐकून होते कोणीतरी शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता आहे. म्हणजे मी आजही शेती करतो, उत्तम शेती करतो. वरुडे साहेब त्यावेळेला वडूजमध्ये पेठेवर उधारी कोण देत नव्हतं. नाना निमसोडचे होते, सुनील दादा, बापूराव ही सगळी मंडळी त्या ह्याच्यातली होती. आणि नानांनी मला केवळ एकदा गेल्यानंतर सव्वा लाख रुपयाची दोन हजार नऊ साली पाईप उधार दिली आणि त्यावेळेला चौऱ्याऐंशी लाख रुपये मला आल्याचे झाले. मी सन्मानानं सांगेन. त्यामुळे नाना, तुम्ही माझा सत्कार केला असला तर मी तुमचे आभार मानतो, कारण शेती नसती तर शेतकऱ्यांसाठी लढण्याचं बल मला मिळालं नसतं. त्या व्यासपीठावरची सगळी माणसं उच्च विद्याभूषित आहेत, शेतकरी कुटुंबातील आहेत. सूर्यभान तर जवळपास तीस बत्तीस देशामध्ये फिरून आलाय. आज राजू शेट्टींच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी आम्ही त्याला पुढे पाठवलेलं आहे. माझ्या आधीपासून दत्तूकाका तालुक्यात काम करतायत, अगदी भारत पाटणकरांच्या सोबत काम करत होते. तानाजी देशमुख राजू शेट्टी ज्या वेळेला तिकडं जिल्हा परिषदेला उभे राहिले तेव्हा ते पंचायत समितीला भोसरे गणातून उभे राहिले होते. पण असं आहे, शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या माणसाला किंमत नसते, सामाजिक किंमत नसते, राजकीय किंमत नसते. हे मात्र या खटाव तालुक्यातल्या सर्व ठीक आहे, चला खटाव तालुक्यातील सर्व स्वाभिमानीच्या चळवळीने खोटे ठरवलं. आणि आज अभिमानानं सांगतो की राजू शेट्टींच्या शिरोळ भागातल्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटना एवढी सक्रिय कुठं असेल तर ती खटाव तालुक्यात आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची शाखा कशासाठी, तर या लोकांच्या मध्ये परस्परांच्या मध्ये कोऑर्डिनेशन व्हावं, समस्यांची आदान प्रदान व्हावी. गावातील एखाद दुसऱ्या समस्या असतील तर त्या इथल्या अध्यक्षांच्या इथल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचाव्यात, याच्यासाठी शाखा. भावानो, समस्या खूप आहेत, समस्या खूप आहे. उरमोडीचं पाणी आल्यानंतर काय अवस्था निमसोडकरांची होती माझ्या कानावर अनेक वेळा आलेली आहे. मात्र लढण्याचं धाडस इथल्या कुणामध्ये नाही. आम्ही फक्त ही मोळी बांधण्याचं काम करतोय, आम्ही फक्त तुम्हाला परिस्पर्श देतोय, आम्ही वेगळं काही करणार नाही. तुम्ही सगळे एकत्र असाल, तुमच्या छातीला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बिल्ला असेल तर तुमच्या अंगात राजू शेट्टी संचारल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही घेतलेली भूमिका तुम्हाला न्याय मिळवून देईल एवढं मी आत्मविश्वासाने सांगेन. त्या व्यासपीठावरची सगळी मुलं शेतकरी संघटनेत काम करताना स्वतःचा पूर्ण वेळ शेती व्यवसाय करतायत. आज वैभवचं स्वतःचा जवळपास चार ते पाच हजार लिटर दूध संकलन आहे. त्यामुळं तुम्ही निश्चित स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये आल्यानंतर तुमची फसगत होणार नाही, तुमचा विश्वासघात होणार नाही, हा शब्द मी या ठिकाणी देतो. हा, हे नक्कीच आहे. पूर्वी परिस्थिती वेगळी होती, आता कदाचित स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बोलबाला वाढतोय, अनेक राजकीय प्रस्थापित पक्षांना त्याचा त्रास होतोय, त्यामुळं कदाचित आपल्या काट वाटेत काटे पेरण्याचं काम होईल. त्यामुळे एखादं काम आजचं उद्या होईल, पण चिंता करू नका. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा छातीवर बिल्ला असेल तर तुम्हाला जी सन्मानाची वागणूक मिळणार आहे तीच तुम्हाला कदाचित तुमच्यामध्ये प्रेरणा भरेल, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि येरवडी, बनपुरी, कातरखटाव, निमसोड, उंबर्डी, विखळे, मायणी, चितळी, कातरखटाव, पेडगाव, निमसोड अशा अनेक गावांमध्ये शेतकरी संघटनेच्या शाखा उभ्या राहिल्यात. प्रत्येक गावातल्या शेतकऱ्यांच्या समस्या वेगळ्या आहेत. म्हणजे आम्ही तुम्हाला विश्वासानं सांगायला हरकत नाही की तुम्ही म्हणाल फक्त ऊसासाठीच आपली लढाई आहे का, तर अजिबात नाही. ऊसाबरोबर शेतकऱ्यांचे इतरही अनेक प्रश्न आहेत. गेल्या गेल्या वर्षी अमोल मोरेने आम्हाला सांगितलं की दिवसा लाईट टिकत नाही किंवा लाईट असेल तर परिपूर्ण पुरेसा होत नसल्यामुळं मोटरा चालत नाही आहेत. आम्ही वडूजमध्ये मस्के साहेब किंवा मुंडे साहेब असताना त्यांना बोललो आणि आता जे तुमच्या भागातल्या डेप्यांच्या अकरा इलेव्हन केव्ही, ट्वेल्व केव्ही, बावीस केव्हीचं जे हस्तांतरण झालंय ते त्यावेळेला घेतलेल्या आंदोलनाचं फलित होतं. दत्तू काकांनी इथं गोंधळ घातला होता. आज मी सुद्धा निमसोड सबस्टेशनचा शेतकरी आहे, म्हणजे निमसोडमधूनच मला लाईट येते. पाहुणा अनेक समस्या आहेत. तुम्ही म्हणाल कदाचित गोपूरचं बिल निघाल्यानंतर शेतकरी संघटना आपला संबंध संपला. यावर्षी ह्याच्यापेक्षा मोठी समस्या आहे. प्रचंड गणेशराव ऊसाची लागवड आहे आणि आज वरुडे साहेब तुम्हालाही तुमच्या त्या द्राक्ष शेतीतल्या समस्या माहिती आहेत. ऊसाच्या एकमेव ऊस हे पीक असं आहे की तुम्हाला निदान निदान घातलेलं भांडवल मिळवून सन्मानानं जगता येईल एवढे पैसे मिळवून देऊ शकतो. दुसऱ्या कुठल्याही पिकात ती हमी राहिलेली नाही. पण याही पिकाच्या समस्या मोठ्या आहेत. काठामारी समस्या आहे, लाईटीची समस्या आहे, ऊस वेळेवर जात नाही, तोडीची समस्या आहे, ऊस वेळेवर गेला तर बिल वेळेवर मिळत नाही, अशा अनंत समस्या आहेत. आणि या समस्या सोडवण्यासाठीच आपली वज्रमूठ महत्वाची आहे.
तालुक्याचे प्रश्न खूप आहेत, पण सगळ्या प्रश्नांना पुरण्यासाठी आम्ही पुरू शकत नाही. शेवटी आम्हालाही आमची शेती, घर, प्रपंच सांभाळून सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. त्यामुळं या शाखेला मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो की तुम्ही जर बिल्ला खांद्याला लावलेला दिसला, छातीला बिल्ला असेल तर माझ्याकडून तुम्हाला सन्मानाची वागणूक मिळेल. एखादा कार्यकर्ता वडूजमध्ये विदाऊट बिल्ल्याचा दिसला, माझ्याकडून कदाचित बोलणं नाही तर गैरसमज करून घेऊ नका. ज्याच्या छातीवर बिल्ला मी त्याला नमस्कार केल्याशिवाय पुढे जात नाही. बिल्ला छातीवर असणं ही माझी गरज आहे, ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेची गरज आहे. ते वेगळं वलय असल्याशिवाय उपयोगाचं नाही. भूषणगडमध्ये भूषणगडमध्ये आले लावणारे जी टोळे आहे त्यांचा आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा काडी मात्र संबंध नाही. एकदा फक्त माझ्यात आले लावायला ते आले होते आणि त्यांनी गाडीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बिल्ला बघितला आणि आमच्या परस्पर त्या सगळ्या भूषणगडातल्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या गाडीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बिल्ला लावला. ही सगळी मंडळी डबल सीट टिबल सीट आले लावायला बाहेरच्या गावाला जायची. जाताना त्यांना ट्रॅफिकवाला अडवायचा, आरटीओ अडवायचा, पण बिल्ला बघितल्यानंतर ती त्यांचा त्रास वाचला. आता कोण कसा बिल्ल्याचा उपयोग करून घेईल ज्याचा त्याचा, पण या बिल्ल्यामध्ये ताकद आहे, ही असामान्य ताकद आहे, ही तुमच्यात ऊर्जा भरल्याशिवाय राहणार नाही. आणि आज निमसोड शाखा एवढे मोठी प्रस्थापित ही सगळी मंडळी या ठिकाणी आहे. मी या सगळ्यांचा आदर करतो. भले रणजित देशमुख असतील, नंदू मोरे दादा असतील, श्रीकांत देवकर असतील किंवा भाजपचे अमोल मोरे असतील किंवा इतर सगळी मंडळी असतील, या सगळ्यांचा सन्मान ठेवून सांगतो, शंभर टक्के तुम्हाला स्वाभिमानी न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. मात्र तुम्ही ही वज्रमूठ सोडू नका. कितीही संकट आली आम्ही तुमच्या सोबत पाठीशी राहू. आमच्याकडून काय काम होणार नसेल तर या ठिकाणी राजू शेट्टी हाक मारल्यानंतर पुढल्या काही तासात येतील अशी व्यवस्था या ठिकाणी आहे. त्यामुळे चिंता करू नका. तुमच्या प्रश्नांना न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. पण तुम्ही सुद्धा आमच्या खांद्याला खांदा लावण्यासाठी काम करा, बरोबर या. आज बच्चू कडू साहेब त्या ठिकाणी मोजरीला उपोषणाला बसले होते. राजू शेट्टीने आंदोलनाची घोषणा केली. जर राजू शेट्टीने घोषणा केल्यानंतर सरकारवर दबाव येऊ शकतो, म्हणजे गावाच्या गाव यात उतरण्यासाठी एक एक कार्यकर्ता गावामध्ये पेरणं गरजेचं आहे. ही वज्रमूठ महत्वाची आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. माझ्याकडून तुमचा निराशा होणार नाही. फायदा नाही झाला तरी चालेल, पण तोटा होणार नाही. मगाशी शेंडगे साहेबांनी सांगितलं, गेल्या वेळेला जाताना मी बंडा पाटोळ्यांना फोन केलं, माझं नाव किंवा शेतकरी संघटनेचं नाव घेऊन एखादा जर कार्यकर्ता तुमच्याकडे जर आला तर त्याचं काम झालं पाहिजे. कदाचित त्याचाच रिझल्ट असेल. मी एकच फोन केला होता, त्या दिवशी साडेपाचला ऑफिस बंद करत असताना सुद्धा थांबवून दस्त करून दिला. हे माझं यश नाही मित्रांनो, हे राजू शेट्टी, शरद जोशी साहेब आणि या बिल्ल्याचं यश आहे. हा बिल्ला ज्याच्या खांद्यावर असेल, ज्याच्या छातीवर असेल त्याला निश्चित ही ऊर्जा मिळेल, एवढंच मी सांगतो. आणि आता तानाजीराव देशमुखांना मी विनंती करतो, तुम्ही या शेतकऱ्यांना संबोधित करावं, कारण तानाजीरावांचं भाषण ऐकल्यानंतर तुम्ही आता शंभर टक्के दगड घेऊन या व्यवस्थेच्या विरोधात उभं राहिल्याशिवाय राहणार नाही, एवढी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.